असे म्हटले जाते की पांडवांच्या अज्ञातवासाच्या काळात त्यांनी पुण्यातील या मंदिरामध्ये वास्तव्य केले होते. या वास्तव्याच्या काळात तिथे शिवपिंड बनवली आणि आता तिथे हे मंदिर उभारलेले आहे. पुण्याच्या जंगली महाराज रस्त्यावरील पाताळेश्वर जसे पुण्याच्या प्राचीनत्वाचे दाखले देते, त्याचप्रमाणे पुण्यात प्राचीनत्वाचा दाखला देणारे आणखी एक मंदिर आहे जे बाणेर परिसरात आहे. हे मंदिर म्हणजे पांडवकालीन बाणेश्वर मंदिर किंवा बाणेश्वर देवस्थान. बाणेश्वर देवस्थानाच्या गुफा मंदिरातील हा बाणेश्वर दैवत आठव्या शतकातील pune परिसराचा साक्षीदार आहे. हे मंदिर विशेष नावाजलेले नसल्याने फारसे कोणाला माहीत नसावे. बाणेरमध्ये नव्याने तयार झालेल्या तुकाई मंदिराच्या पायथ्याशी हे प्राचीन गुफा मंदिर वसलेले आहे. हे पुण्याच्या सर्वात प्राचीन वास्तूंपैकी एक आहे. बाणेर गावातील भैरवनाथ मंदिराजवळ एका छोट्या टेकडीत ही गुफा खोदलेली आहे. त्यात एकूण तीन खोल्या आहेत. त्यापैकी मधल्या खोलीत भगवान शंकरांची पिंड आहे. एका खोलीत बारमाही पाण्याचा झरा आहे आणि या झऱ्यामुळे गुहेचे काम अपूर्ण राहिले असावे अशी शक्यता आहे. भैरवनाथ हे बाणेरचे ग्रामदैवत आहेत. भैरवनाथ मंदिराच्या थोडे पुढे जाऊन काही पायऱ्या चढून बाणेश्वर मंदिरात जावे लागते. हे मंदिर तीन देवतांसाठी बनवलेले दिसते. या मंदिराला तीन गाभारे आहेत. बाणेश्वर हे लेणे, तिथले खांब तसेच त्यांची रचना लक्षात घेता साधारण आठव्या शतकातले हे असावे असे दिसते. बाणेरमधील राम नदीच्या काठी असलेले शिवालय, गुफेतील साधारण अकराव्या आणि बाराव्या शतकातले काही वीरगळ त्या काळच्या लोकवस्तीचे निदर्शक आहेत. यावरून त्या काळी इथे वस्तीसह परिसराचे रक्षण वा इतर कारणास्तव युद्ध झालेली असावीत असे दिसून येते. मध्ययुगातल्या काही स्मारकशिळा, ज्यात एका योग्याची तसेच वाघाला मारणाऱ्या वीराची स्मृतिशिळा आहे आणि अशी अनेक मध्ययुगीन स्मारकशिळाही इथे आहेत. बाणेश्वर हे अर्धवट राहिलेले लेणे आहे, जिथे देवतांसाठी केलेल्या तीन गाभाऱ्यांपैकी डावीकडच्या गाभाऱ्यात पाण्याचा बारमाही स्रोत आहे. तिथून बारा महिने पाणी बाहेर पडत असते. त्याचा वापरही केला जातो. या पाण्याच्या प्रवाहामुळेच या लेण्याचे काम अर्धवट राहिले असावे. पुढे तिथे पाण्याचे टाके झाले आणि मधल्या गाभाऱ्यात शिवलिंग आले. इथूनच जवळ आपण रामनदी सुद्धा पाहू शकतो. मंदिराचं लोकेशन तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये पाहू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.